सोप्या भाषेमध्ये आमच्या सर्वांना सांगा सर, ही नेमकी काय टेस्ट आहे सर?
असं घाबरण्यासारखं नसतं. म्हणजे ई सी जी नंतर आपण डायरेक्ट सांगू शकत नाही की अँजिओग्राफी केलीच पाहिजे.
किंवा त्याला डायरेक्ट हार्ट अटॅक येतो, काय सत्य आहे सर नेमकं?
आपल्याला कळतं की हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे
भीतीपोटी एंजियोग्राफी करत नाही. हम्म.
आणि वडिलांना पन्नासच ब्लॉकेज झाला असेल तर नेक्स्ट जनरेशनला चाळीसच ब्लॉकेज होईल.
हम्म. एंजियोग्राफी करताना जी डाय वापरली जाते त्याचा नेमका काय अर्थ असतो सर आणि त्याचं युटिलायझेशन कसं होतं सर?
म्हणजे पेशंट चालत येतो, चालत घरी जाऊ शकतो अँजिओग्राफी नंतर.
सर आता आपण एन्जिओप्लास्टीबद्दल बोलूया सर.
ती परत खाली येऊ नये म्हणून तिथे एक सपोर्ट सिस्टम टाकली जाते, ज्याला आपण स्टेंट म्हणतो.
तिथे ब्लॉकेजेस का तयार होतात आणि कशामुळे तयार होतात?
की अँजिओग्राफी केलीच पाहिजे.
रुग्णांनी घाबरायला पाहिजे की नाही?
Echo is not a test, side effect खूप कमी असतात.
विदाऊट युझिंग डाय एंजियोग्राफी होऊ शकते का?
तर it is like आग लागलेली आणि तुम्ही त्याच्यात पाणी टाकायच्या ऐवजी रॉकेल टाकले.
नमस्कार, मी आहे Vikram Bodke आणि V Talksच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्याबरोबर आहे Dr Rahul Kaiche.
नमस्कार.
राहुल सरांबरोबर आज जो आपण टॉपिक डिस्कस करणार आहोत तो आहे एंजियोग्राफी आणि एन्जिओप्लास्टी. हा एकदम अत्यंत इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावरती आम्ही डिस्कशन करणार आहोत. तर सुरू करायचं सर?
बिलकुल.
ऑल राईट सर, एंजियोग्राफी ही जी टेस्ट आहे ही थोडक्यात सोप्या भाषेमध्ये आमच्या सर्वांना सांगा सर, ही नेमकी काय टेस्ट आहे सर?
अँजिओग्राफी ही तपासणी आहे आपल्या हृदयातील रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज आहे, किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे बघण्यासाठी. हातातील रक्तवाहिनीतून किंवा पायातील रक्तवाहिनीतून, जांघेच्या रक्तवाहिनीतून, ह्या रक्तवाहिनीद्वारे एक कॅथेटर टाकलं जातं आणि ते कॅथेटर हृदयाच्या रक्तवाहिनीपर्यंत नेलं जातं आणि तिथे गेल्यानंतर आपण एक इंजेक्शन देतो आणि ते इंजेक्शन दिल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर आपल्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस आहे का नाही ते दिसतं.
सर ही जी टेस्ट आहे एंजियोग्राफी, याच्याने हृदयाचं नेमकं काय स्टेटस कळतं आपल्याला?
अँजिओग्राफीमध्ये आपल्याला कळतं की हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे आणि कुठे कुठे ब्लॉकेज आहे. हृदयात दोन रक्तवाहिनी असतात, डावी आणि उजवी रक्तवाहिनी. डावी रक्तवाहिनी दोन याच्यात विभागली जाते, म्हणजे दोन डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला, अशा तीन रक्तवाहिनी असतात आणि ह्या रक्तवाहिनीमध्ये किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे हे आपल्याला अँजिओग्राफीद्वारे कळतं. किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे ही खूप महत्त्वाचं असतं, कारण सत्तर टक्क्यापेक्षा जास्त ब्लॉकेज असतील तरच पेशंटला आम्ही अँजिओप्लास्टी किंवा बायपास करायला सांगतो.
सर पण काही लोक ई सी जी करतात, टू डी इको करतात किंवा चेस्ट एक्सरे करतात आणि त्याचा रिपोर्ट बघून मग ठरवतात की एंजियोग्राफी करायची की नाही. मी या दोघांमध्ये नेमका काय डिफरन्स आहे सर वरच्या ज्या टेस्ट आहे?
ई सी जी म्हणजे आपण पेशंटला झोपून एक कार्डिओग्राम काढतो, तो झाला ई सी जी.
ई सी जी जर नॉर्मल असेल झोपता झोपलेल्या अवस्थेत तर त्याचा अर्थ हा नाही की तुम्हाला ब्लॉकेजेस नाही आहे, आणि तो ॲट रेस्ट काढला गेला आहे. म्हणजे ई सी जी नंतर आपण डायरेक्ट सांगू शकत नाही की अँजिओग्राफी केलीच पाहिजे. पण ज्या लोकांना अटॅक येऊन गेला आहे किंवा अटॅक येत आहे अशा लोकांच्या ई सी जीमध्ये आपल्याला दिसतं की ब्लॉकेजेस आहे. ज्या पेशंटला एको केला जातो ते एकोमध्ये, echo is not a test, त्याच्यानंतर आपण ठरवतो लगेच की अँजिओग्राफी केलीच पाहिजे. एकोमध्ये आपल्याला फक्त हार्टचं फंक्शन कळतं, कार्यक्षमता किती, जी नॉर्मल पंचावन्न ते पासष्ट टक्के असते, किंवा हार्टच्या वॉलमध्ये लिकेज आहे का नाही किंवा चोकअप आहे हे आपल्याला एकोमध्ये कळतं. पेशंटला जर अटॅक येऊन गेला असेल, पेशंटचं पंपिंग म्हणजे कार्यक्षमता कमी झाली असेल तर ते आपल्याला एको कार्डिओग्राफीमध्ये कळतं. मग आम्ही पेशंटला सांगू शकतो की तुम्ही अँजिओग्राफी करायला पाहिजे. पण कोणती टेस्ट आहे ज्याच्यानंतर आम्ही सांगतो हंड्रेड पर्सेंट की पेशंटनी अँजिओग्राफी केलीच पाहिजे, ती टेस्ट आहे स्ट्रेस टेस्ट. एक्सरे, पेशंटचा एक्सरे केला जातो, त्याच्यात नॉर्मली फुफ्फुसाचं निदान जास्त केलं जातं, बरगड्यामध्ये काही फ्रॅक्चर आहे का नाही ते बघितलं जातं आणि हृदयाचा शॅडो कळतो आम्हाला, हृदयाची साईज कळते फक्त. नॉर्मली एकोमध्ये एक्सरेमध्ये आम्हाला पेशंटला अटॅक येऊन गेला आहे का नाही हे कळत नाही, पेशंटला वॉलचा आजार आहे का नाही, पेशंटची हृदयाची साईज वाढली का नाही हे एक्सरेमध्ये कळतं. आणि अँजिओग्राफीमध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्या बघितल्या जातात टू डायमेन्शनल पिक्चरमध्ये आणि मग आम्ही सांग सांगू शकतो की पेशंटला ब्लॉकेजेस आहे का नाही.
सर, एन्जिओग्राफीच्या बाबतीमध्ये खूप सारे मिथ्स आहे आणि खूप लोक घाबरतात पण एन्जिओग्राफीच्या नावाने. तर रुग्णांनी त्याच्याबद्दल कसं बघितलं गेलं पाहिजे आणि काय सत्य आहे सर नेमकं?
अँजिओग्राफी ही तपासणी आहे, म्हणजे जसं आपण ब्लड टेस्ट करतो तशी अँजिओग्राफी टेस्ट आहे आणि ती टेस्ट त्याच्यासाठी काही घाबरायला गर गरजच नाही, पण पेशंटला ॲडमिट व्हायची गरज लागत नाही. डे केअरमध्ये आम्ही अँजिओग्राफी करतो, म्हणजे सकाळी सातला नाश्ता केला तर स नऊला येऊन पेशंट ॲडमिट होतो, दहा वाजेपर्यंत अँजिओग्राफी होते, बारापर्यंत पेशंट घरी जातो वॉकिंग, म्हणजे पेशंट चालत येतो, चालत घरी जाऊ शकतो अँजिओग्राफी नंतर. अँजिओप्लास्टिक केली तर पेशंटला थांबावं लागतं हॉस्पिटल, पण अँजिओग्राफीनंतर आपल्याला घरी पाठवता येते पेशंटला, कारण ही डायग्नोस्टिक टेस्ट आहे. टेस्ट म्हणजे तपासणी येते.
सर, काही लोक जनरली टू डी इको करतात, त्याच्यात जरी ॲबनॉर्मॅलिटी दिसली भीतीपोटी अँजिओग्राफी करत नाही, खर्चिक आहे असंही म्हटलं जातं. पण नेमकं त्याच्यामध्ये काय आहे सर, रुग्णांनी घाबरायला पाहिजे की नाही?
मी जसं सांगितलं, अँजिओग्राफी तपासणी आहे आणि हातातील रक्तवाहिनीतून तपासणी केली जाते. म्हणजे पेशंट अँजिओग्राफी रूममध्ये चालत जातो आणि चालत बाहेर येतो आणि दोन तासात घरी जातो पेशंट. तर पेशंटनी बिलकुल घाबरलं नाही पाहिजे. लोकांच्या ज्या गैरसमज आहे की अँजिओग्राफीनंतर खूप दुखतं, बिलकुल दुखत नाही. आपण ती जागा बधीर करून अँजिओग्राफी करतो. जर खूपच पेशंट अँशियस असेल तर पेशंटला आपण काही इंजेक्शन देतो की त्याचं अँझायटी कमी व्हावी म्हणून, आणि मग अँजिओग्राफी केली जाते. आणि अँजिओग्राफीनंतर पेशंटला काही अधुत्व येत नाही किंवा काही पेन होत नाही. It is a normal test. Echo नंतर जर सांगितलं असेल अँजिओग्राफी करायला पाहिजे तर याचा अर्थ हा होतो की एकोमध्ये पेशंटची कार्यक्षमता कमी झाली हृदयाची, किंवा पेशंटला अटॅक येऊन गेला असं कळतं, मग आम्ही अँजिओग्राफी सांगतो. पण जर तुम्हाला जर सांग कळायचं असेल की मी अँजिओग्राफी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, मग तुम्ही स्ट्रेस टेस्ट केली पाहिजे आणि स्ट्रेस टेस्टनंतर आपण ठरवतो की अँजिओग्राफी करायला पाहिजे का नाही पाहिजे.
एंजियोग्राफी करताना जी डाय वापरली जाते त्याचा नेमका काय अर्थ असतो सर आणि त्याचं युटिलायझेशन कसं होतं सर?
अँजिओग्राफीमध्ये डाय वापरला जातो तो आयोडीन बेस्ड डाय असतो, रेडिओपेक डाय असतो. म्हणजे जे डाय इंजेक्ट केल्यानंतर आपल्याला रक्तवाहिन्या क्लिअर कट दिसतात एक्सरेवर, स्क्रीनवर. तो डायचं साईड इफेक्ट खूप कमी असतात, असं घाबरण्यासारखं नसतं. It is a regularly used dye आणि पेशंटनी काही घाबरायला पाहिजे. It is just routine dye. आणि त्याच्यामध्ये पण दोन प्रकारचे डाय, एक रुटीनली वापरला जातो आणि एक किडनी फ्रेंडली डाय असतो.
सर
पेशंटचा किडनी आजार असेल, डायबिटीज हेवी असेल तर अशा पेशंटला वेगळा डाय वापरला जातो.
सर हा जो एंजियोग्राफी करताना जो डाय यूज केला जातो, विदाऊट युजिंग डाय एंजियोग्राफी होऊ शकते का?
नाही, without dye there is no angiography. Even C T angiography जरी केली तरी डाय वापरला जातो, एम आर अँजिओग्राफी केली तरी डाय वापरला जातो. सी टी अँजिओग्राफीमध्ये खूप लोक आमच्याकडे येतात की सी टी अँजिओग्राफी करतो आम्ही, पण मी पेशंटला सांगतो सी टी अँजिओग्राफी करू नका, कारण सी टीमध्ये डायचं प्रमाण खूप जास्त वापरलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं रेडिएशन खूप जास्त असतं सी टी अँजिओमध्ये. म्हणजे नॉर्मल एक्सरेला जेवढं डा रेडिएशन असतं त्याच्यात तीनशे पटींनी जास्त रेडिएशन सी टी अँजिओमध्ये होतं. म्हणून प्लीज सी टी अँजिओ ही रुटीनली करणारी टेस्ट नसते आणि ही केली नाही पाहिजे रुटीनली.
सर, आता आपण एन्जिओप्लास्टीबद्दल बोलूया सर. What is angioplasty आणि ही सोप्या भाषेमध्ये सगळ्यांना समजावी ती काय आहे सर एन्जिओप्लास्टी?
समजा तुमच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेज असेल आणि सेवन्टी पर्सेंटपेक्षा जास्त ब्लॉकेज असेल तर ह्या ब्लॉकेजच्या जागेवर आपण कॅथेटरद्वारे एक बलून टाकला जातो. पहिले गाईडवायर टाकले जाते, गाईडवायरवरती एक बलून टाकला जातो. तो बलून जिथे ब्लॉक आहे तिथे जाऊन तो फुगवला जातो, म्हणजे ब्लॉक उघडला जातो, ब्लॉक काढला जात नाही, ब्लॉकला ओपन केलं जातं. की ब्लॉक ओपन केल्यानंतर जागा मोठी झाल्यानंतर ती जागा वीक झालेली असते बलून ओपन केल्यामुळे, ती परत खाली येऊ नये म्हणून तिथे एक सपोर्ट सिस्टम टाकली जाते ज्याला आपण स्टेंट म्हणतो. तो स्टेंट तिथे जाऊन टाकतो आपण आणि स्टेंट टाकल्यानंतर ती ब्लॉ तो ब्लॉक ओपन झा ओपनच राहतो आणि परत रिब्लॉक होऊ शकत नाही.
आणि एन्जिओप्लास्टीला सर किती वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये रुग्णांना किती वेळ थांबावं लागतं सर, आणि काही भूल पण दिल्या जाते का एन्जिओप्लास्टी करताना सर?
अँजिओप्लास्टीमध्ये किंवा अँजिओग्राफीमध्ये पेशंटला भूल दिली जात नाही, पेशंट फुल अवेक असतो. कारण जिथून आपण अँजिओग्राफी करतो हातातील रक्तवाहिनीतून किंवा जांघेतील नसेतून, तर त्या नसेच्या बा आजूबाजूला भूल दिली जाते, म्हणजे बधीरपणा केला जातो आणि पेशंटला सेन्सेशन नसतं. पेशंटला कळतं की आपली अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी होते, पण त्याला पेन बिलकुल होत नाही.
अँजिओप्लास्टी केल्यानंतर सर परत ब्लॉकेजेस तयार होण्याचे किती चान्सेस असतात सर?
हे स्टेंटवर ठरलं जातं कोणता स्टेंट आपण वापरतोय.
ओके.
दोन प्रकारचे स्टेंट असतात, एक बेअर मेटल स्टेंट म्हणजे साधा स्टेंट आणि एक मेडिकेटेड स्टेंट म्हणजे औषधयुक्त स्टेंट.
बेअर मेटल स्टेंटमध्ये ब्लॉकेजचं प्रमाण थोडं जास्त आहे, म्हणजे पंधरा वीस टक्के ब्लॉकेजेस आहे एक वर्षामध्ये.
हं. हं. हं.
आणि ड्रग एल्युटिंग स्टेंट म्हणजे औषधिक स्टेंटमध्ये ब्लॉकेजचं प्रमाण चार ते सहा टक्के असतं एक वर्षामध्ये.
हं.
एका वर्षाचं ब्लॉकेज नाही झालं तर सहसा ब्लॉकेज परत होत नाही.
ओके.
हे दोन्ही स्टेंट पेशंटचे आर्टरीची साईज बघून, पेशंटचे ब्लॉकेज बघून, पेशंटला डायबिटीस आहे का नाही हे बघून ठरवलं जातं की साधा स्टेंट टाकला पाहिजे का औषधिक स्टेंट टाकला पाहिजे. पण आजकालच्या युगामध्ये सगळेच डॉक्टर्स, सगळेच कार्डिओलॉजिस्ट आणि सगळेच कॅथलॅब औषधिक स्टेंटच वापरला जातो.
हा जो स्टेंट आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये टाकला जातो सर, हा कायमस्वरूपी आपल्या शरीरात राहतो का?
स्टेंट कायमस्वरूपीच राहतो, कारण स्टेंट एकदा टाकला तिथे तो तो नसेला चिपकवला जातो. It is abutting against the artery wall, मग त्याच्या त्याला काढता येत नाही परत.
हं. हं, हं, हं.
हां, पेशंटला जर ब्लॉकेज परत झाला किंवा डबल स्टेंट टाकले परत ब्लॉकेज झाला तर आम्ही सर्जरीमध्ये तो स्टेंट काढतो कधी बायपास करण्यासाठी.
हं. ओके.
पण असा कधी स्टेंट काढला जात नाही. स्टेंटमध्ये अजून एक स्टेंट टाकला जाऊ शकतो आणि परत तो फुगवला जाऊ शकतो.
सर.
तुझा एक प्रश्न होता, स्टेंट ब्लॉकेजचं प्रमाण किती?
हो.
तर कोणत्या पेशंटला परत स्टेंट ब्लॉक होऊ शकतो? ज्या पेशंटचे ब्लॉकेज खूप जास्त प्रमाणात आहे, मल्टिपल डिफ्यूज डिसीज आहे, किंवा पेशंटचा डायबिटीस अनकंट्रोल आहे, किंवा पेशंटनी गोळ्या बंद केल्या, रक्तपातळ व्हायच्या, कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या बंद केल्या, तर अशा पेशंटचे स्टेंट परत ब्लॉक होऊ शकतात.
हं. हं. हं.
तीन ते सहा महिन्यातच ब्लॉक होऊ शकतात. ज्या पेशंटचे स्टेंट पूर्णपणे फुगवले गेले, म्हणजे ब्लॉकेजमध्ये खूप कॅल्शियमचं प्रमाण जास्त होतं, खूप कडक आर्टरी होती आणि तो स्टेंट पूर्णपणे फुगवला नाही गेला आहे, ते हे परत ब्लॉक होऊ शकतात. आणि त्याचं प्रमाण म्हणजे ड्रग एल्युटिंग स्टेंट, जे औषधिक स्टेंटचं प्रमाण जे नॉर्मली चार ते सहा टक्के असतं ते जास्त पण होऊ शकतं.
सर, तुम्ही बलून आणि स्टेंट या दोघांचा उल्लेख केला सर. बलून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि स्टेंट हा जो प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी काम करतो. तर याला एक सोप्या भाषेमध्ये दोघी गोष्टी एका वेळेस कशा काम करतात सर, सांगू शकतात सर?
सी, कोणतीही अँजिओप्लास्टी करायला बलून वापरलाच जातो. Without balloon there is no angioplasty. कारण मी जसं सांगितलं, जिथे ब्लॉक आहे त्या जागेवर एक फुगा टाकून फुगा फुगवला जातो, म्हणजे ब्लॉक ओपन केला जातो आणि तो ब्लॉक ओपन केला ती जागा वीक झाल्यामुळे तिथे स्टेंट टाकावाच लागतो.
हं. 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 हं.
म्हणजे balloon with stenting is angioplasty.
मग आपण याला असं सोप्या भाषेत म्हणू शकतो का सर की बलून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि स्टेंट हा प्रॉब्लेम परत येऊ नये याच्यासाठी एक सपोर्ट सिस्टम म्हणून काम करतो?
Suppose अगदी बरोबर, तसंच म्हटलं तरी चालेल.
आणि अँजिओप्लास्टी केल्यानंतर sir normally patient exercise, walking किती दिवसानंतर चालू करू शकतो सर?
सी, पेशंट जसं मगाशी बोललो मी, पेशंटची अँजिओप्लास्टी झाल्यानंतर पेशंट चालत बाहेर येतो आणि पेशंटला काही असं अधू झालं नसतो.
ओके.
हम्म.
काही जागा उघडली नसते, छाती उघडली नसते. त्यामुळे अँजिओप्लास्टीनंतर असं काही नाही की पेशंट चालू शकत नाही.
हम्म.
फक्त आम्ही ॲज अ सेफ्टी म्हणून पेशंटला चोवीस तास आयसीयूमध्ये ठेवतो आणि अजून एक दिवस वॉर्डमध्ये ठेवतो आणि अठ्ठेचाळीस तासांनी पेशंट घरी जातो चालत अर्धा kilometre, climbing two flights of stairs.
हम्म. हम्म.
Depending on patient's heart function, पेशंटचा हार्ट कार्यक्षमता किती, याच्यावर आम्ही सांगतो पेशंटला ग्रेडेड एक्सरसाइज सांगतो.
हम्म.
हळूहळू तुमचा व्यायाम वाढवा आणि हळूहळू व्यायामचं प्रमाण, इंटेन्सिटी पण वाढवा.
हम्म. एखाद्या पेशंटमध्ये सर मल्टिपल अँजिओप्लास्टीज होतात आणि अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा ओपन हार्ट सर्जरी आणि मल्टिपल अँजिओप्लास्टीज याच्यात काय नेमका फरक आहे सर?
सी, बायपासमध्ये आम्ही काय करतो, ब्लॉकला काहीच करत नाही.
हम्म.
ब्लॉकच्या पुढे जिथे नस नॉर्मल झाली त्या जागेवर आम्ही बायपास करतो, नवीन नस जोडतो आम्ही. म्हणजे ब्लॉकला बायपास करतो म्हणून याला बायपास सर्जरी म्हटली जाते.
ओके. हम्म.
अँजिओप्लास्टीमध्ये ब्लॉकला आपण ओपन करून तिथे स्टेंट टाकला जातो, म्हणून स्टेंटचं ब्लॉक व्हायचं प्रमाण बायपासपेक्षा जास्त आहे.
हम्म.
कारण आम्ही बायपास जे करतो ते नॉर्मल रक्तवाहिनीला बायपास करतो, ब्लॉकच्या पुष्कळ पुढे जाऊन बायपास करतो. हा ब्लॉक जरी वाढत गेला पण तो नवीन ठिकाणी जर बायपास केलं ती ती ब्लॉक होत नाही. अँजिओप्लास्टीमध्ये ब्लॉकलाच ओपन करून तिथे स्टेंट टाकला जातो आणि समजा स्टेंट टाकला, स्टेंटच्या अगोदर किंवा पुढे नंतर थोडा पंधरा वीस टक्के ब्लॉक असेल तर हा ब्लॉक हमखास जास्त वाढणार आणि पेशंट तीन ते सहा महिन्यात परत रिब्लॉक घेऊन येणार.
सर, आता तुमच्याकडे जो डेटा आहे सर, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर कोणत्या एज कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त आता एन्जिओप्लास्टी होते सर?
चाळीसमध्ये जास्त होतात आहे आत्ता आजकालच्या युगामध्ये आणि काही लोकांमध्ये तीसीमध्ये पण होतात, पंचवीस तीसीमध्ये पण होतात, पण कॉमनेस्ट अँजिओप्लास्टी चाळीस पन्नासमध्ये जास्त होतात.
हम्म. आणि हे जे लोक म्हणजे पेशंट जे तुमच्याकडे ह्या एज कॅटेगरीमध्ये काम करताय तर यांचा वर्किंग स्टाईल काय होता सर, याच्याबद्दल थोडं काय सांगू शकता? त्यांचं बैठक काम जास्त होतं किंवा त्यांचं नॉर्मल रुटीन वर्किंग होतं, काय होतं सर? कारण की आम्हाला याच्यातून एक म्हणजे एक जो मेसेज द्यायचा आहे की तुमच्या डेली रुटीन लाईफचा इफेक्ट तुमच्या हार्टवरती नेमका काय होतोय?
तर तुम्हाला माहिती आहे ब्लॉकेज का होतं?
हम्म.
पाच गोष्टीमुळे होतात. एक डायबिटीज असेल तर, ब्लड प्रेशर असेल किंवा तंबाखू, बिडी, सिगरेट, मिस्त्रीचं व्यसन असेल, स्ट्रेस असेल किंवा अनुवंशिक आजार असेल किंवा ओबेसिटी, सेडेंटरी लाईफस्टाईल, या पाच ते सहा गोष्टीमुळे आपल्याला ब्लॉकेज होतात.
हम्म. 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 हम्म.
मग आता हे कोणत्या वयोगटात जो असू असेल तो माणूस पंचवीसमध्ये असेल किंवा चाळीसीत असेल किंवा पन्नासीत असेल त्याला ब्लॉक होणार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं काही नाही आहे की पन्नासीतला माणूस आहे पण त्याला ब्लॉक होणार, पण तो जर फिट असेल तर त्याला नाही होणार.
हम्म.
पण चाळीसला माणूस असेल, त्याला वाईट सवय असेल, त्याला डायबिटीज असेल, त्याला अनुवंशिक आजार असेल, त्याला लवकर होणार ब्लॉकेज.
हम्म. हम्म. हम्म.
तर it is not age related, it is risk factors related blockage होतात. मग त्याच्यानंतर आपण अँजिओप्लास्टी किंवा बायपास करतो.
तर आता ब्लॉकेजेसवरती माझे काही प्रश्न आहे सर. हार्टच्या ज्या नर्व्ज आहे तिथे ब्लॉकेजेस का तयार होतात आणि कशामुळे तयार होतात सर?
आता हृदयाला जसं सांगितलं मी, दोन रक्तवाहिनी असतात, डावी आणि उजवी.
हो.
आणि शरीरात त्या सगळ्याच रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजची प्रक्रिया चालू असते, पण वीस वीस पंचवीस वर्षापासून चालू होते. ब्लॉकेजची प्रक्रिया म्हणजे काय? रक्तवाहिनीमध्ये चरबीचा थर येणं, याला ज्या आम्ही इंग्लिशमध्ये आमच्या मेडिकल टर्ममध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणतो. It's a normal aging process happening in every artery, सगळ्या आर्टरीजमध्ये होत असते. पण हृदयाच्या रक्तवाहिन्या जास्तीत जास्त अडीच ते तीन मिलीमीटर असतात आणि हृदय कंटिन्युअस काम करणारं अवयव असल्यामुळे तिथे वेअर अँड टिअर जास्त होते, म्हणून ब्लॉकेजचे प्रकार तिथे जास्त प्रमाणात होतात. बाकीच्या रक्तवाहिन्या ज्या शरीरात म्हणजे हातातील किंवा पायातील किंवा छातीतील रक्तवाहिन्या, याच्यामध्ये ब्लॉकेजचं प्रमाण कमी का असते? कारण शरीराला रेस्ट मिळते, म्हणून तिथे वेअर अँड टिअर जास्त होत नाही आणि त्याची minimum size is one centimeter, whereas the maximum size of heart arteries is two point five to three millimeter. म्हणून तिथे ब्लॉकेज जरी झालं तर लगेच कळतं आपल्याला. आणि हृदय हे कंटिन्युअस काम करणारं अवयव असल्यामुळे थोडा जरी ब्लॉकेज झाला तर पेशंटला लगेच त्रास होतो. बाकीच्या रक्तवाहिन्या शंभर टक्के ब्लॉक झाल्यानंतर त्रास होतो.
आणि आपल्या ज्या खाण्यापिण्याच्या पद्धती आहे त्यातली कोणत्या सवयी जर आपण टाळल्या सर, तर आपल्याला हार्टचे जे ब्लॉकेजेस आहे ते नाही होणार सर?
की ब्लॉकेज जे होतात, जसं बोललो मी, ती प्रक्रिया चालू असते, पण त्या प्रक्रियेला स्लो करता येतं आपल्याला. जर फॅमिली हिस्ट्री असेल आणि वडिलांना पन्नासीत ब्लॉकेज झाला असेल तर नेक्स्ट जनरेशनला चाळीसीत ब्लॉकेज होईल. पण मग ती ब्लॉकेजची प्रक्रिया स्लो करायला आपल्याकडे गोळ्या, औषधं आहे आणि पथ्ये आहे. पथ्यांमध्ये तेलाचं सेवन कमी करणं, मग तेलयुक्त भाज्या कमी खाणं, अर्धा लिटर तेल एका माणसाला एका महिन्याला, फ्राईड गोष्टी कमी खाणं, प्रोसेस फूड कमी खाणं, म्हणजे टाळणं बेसिकली प्रोसेस फूड, कारण याच्यात मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. गोडचं प्रमाण कमी करणं, साखर बंदच करणं. ॲक्च्युली तुम्हाला गोड खायचं असेल तर जॅगरी वापरा तुम्ही, गूळ वापरा. आणि चौथी गोष्ट ॲडिक्शन, बिडी, तंबाखू तंबाखू सिगरेट याचं प्रमाण तुमच्या तुम्हाला असेल तर शंभर टक्के तुम्हाला ब्लॉकेज होणार म्हणजे होणार. आणि त्यात तुम्हाला डायबिटीस असेल तर it is like आग लागलेली आणि तुम्ही त्याच्यात पाणी टाकायच्या ऐवजी तेल रॉकेल टाकले, म्हणजे डायबिटीस आणि तुम्ही सिगरेट बिडी चालू ठेवलं तर शंभर टक्के टक्के तुम्हाला ब्लॉकेजचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात होणार, खूप लवकर होणार.
शेवटचा सेगमेंट आहे सर आता. सर, आत्ताच्या मोमेंटला जे आपण बघितलं सर, दोन हजार पंचवीसचं खूप चांगले मोठे सेलिब्रिटीज ज्यांच्याकडे सगळ्या टाईपच्या सुविधा होत्या सर, त्यांच्याकडे जिम होती, त्यांच्याकडे डायटिशियन होते, त्यांच्याकडं वेळ होता, सगळ्या गोष्टी होत्या, पण त्यांना ती लाईफस्टाईल मेंटेन नाही करता आली आणि त्यांना अचानक हार्ट अटॅक आला आणि समजलं की त्यांना मल्टिपल ब्लॉकेजेस होते. आता आपण सामान्य व्यक्तींबद्दल बोलू सर, की सामान्य व्यक्ती एवढा जागृत नाहीये, तो स्ट्रेस टेस्टिंग करत नाही आणि त्याला अचानक कळतं की त्याच्या ब्लॉकेजेस आहे किंवा त्याला डायरेक्ट हार्ट अटॅक येतो. सो अशा लोकांना आपण एक मेसेज काय दिला गेला पाहिजे सर, की आपल्या हृदयाला स्वच्छ सुरक्षित ठेवण्यासाठी काय गोष्टी करायला पाहिजे सर?
सगळ्यात महत्त्वाचं डाएट. डाएटमध्ये तुम्ही तेलाचं प्रमाण कमी करा. Half a litre of oil म्हणजे अर्धा लिटर तेल एका माणसाला एका महिन्याला वापरलं गेलं पाहिजे.
तेल तुम्ही कोणतंही वापरा, पण अर्धा लिटर वापरा. घाणीचं तेल अजून चांगलं असतं, प्रोसेस ऑइलपेक्षा घाणीचं तेल सगळ्यात चांगलं असतं. आणि कोणतं तेल वापरायला पाहिजे असं असं काही नाही. तुम्ही तेल तेलच असतं, त्याच्यात वाईट घटक आणि चांगले घटक असतात. म्हणून प्रत्येक महिन्याला तुम्ही तेल बदलत जा. काही ऑइल काही ऑइल्समध्ये एच डी एल प्रमाण, चांगलं कोलेस्ट्रॉल जास्त असतं, काही ऑइलमध्ये एल डी एल जास्त असतं. त्यामुळे कोणतं ऑइल चांगलं आहे? तर सगळ्यात best oil is one third of soybean oil, one third of एक तृतीयांश शेंगदाणा तेल आणि दोन तृतीयांश सोयाबीन ऑइल, हे मिक्स केलेलं ऑइल सगळ्यात बेस्ट ऑइल असतं आपल्या शरीरासाठी. काही लोक राईस ब्रॅन ऑइल वापरतात, ते पण चांगलं असतं. काही ऑलिव्ह ऑइल वापरतात, ते पण चांगलं असतं. म्हणजे you keep changing oil every month, पण the quantity of oil is very important. अर्ध्या लिटर तेल एका माणसाला एका महिन्याला. तुम्हाला फ्राईड गोष्टी खायच्या असतील तर तुम्ही घरी फ्राईड करून खा आणि तळलेलं तेल परत फेकून द्या, भाजीला वापरू नका. तुमच्या जेवणामध्ये सलाडचं प्रमाण वन थर्ड, एक तृतीयांश ठेवा. समजा तुम्ही चार चपाती खात असाल तर तुम्ही त्याच्याऐवजी अडीच चपाती खा आणि दीड चपातीची भूक तुम्ही काकडी, टमाटर, गाजर, बीट, कच्चा गोबी, फ्लावर, फळं याचं सलाड बनवून तुम्ही खा आणि त्याने तुमचं पोट भरा. उपाशी राहू नका, पोट भरून जेवा, पण सलाडचं प्रमाण एक तृतीयांश ठेवा जेवणामध्ये. रात्रीचं जेवण कमी करा, दुप सं सकाळचं नाश्ता हेवी करा, दुपारचं जेवण नॉर्मल करा, पण रात्रीचं जेवण कमी ठेवा. म्हणजे basically breakfast like a king, lunch like a prince आणि डिनर लाईक अ बेगर, ही जी म्हण आहे इंग्लिशमध्ये, हे तुम्ही त्याचा अवलंब करा लाईफमध्ये. जेवणानं जेवणांमध्ये तुमचं ड्रायफ्रूट्सचं प्रमाण वाढवा. म्हणजे जे बदाम, अक्रोड, पिस्ता हे खाल्ल्याने तुमचं एल डी एल कमी होतं, एच डी एल वाढतं. तर तीन ते चार बदाम, एखादा अक्रोड आणि काही पिस्ते खायला काहीच हरकत नाही. पिस्ते सॉल्टेड नको राहायला, नॉर्मल पिस्ते खाल्ले पाहिजेत. पिस्ताने शंभर टक्के एल डी एल कमी होतं. हे ड्रायफ्रूट्स, काजू नाही खायला पाहिजे, काजूने तुमचं कोलेस्ट्रॉल वाढतं. म्हणून ह्या तीन गोष्टी तुम्ही खायला काही हरकत नाही. आठवड्यातून पाच दिवस तरी तुम्ही व्यायाम केलाच पाहिजे. सगळ्यात चांगला व्यायाम आहे म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास मिनिटात पाच किलोमीटर चालणं हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे. म्हणजे ब्रिस्क वॉकिंग, फास्ट वॉकिंग आम्ही जे म्हणतो. तुम्हाला दम लागला पाहिजे, तुमचे ठोके वाढले पाहिजे व्यायामनंतर. तुम्हाला जर एका तासात दोन किलोमीटर चालत असाल तर तो तुमचा व्यायाम नाही आहे, ते तुमचं शरीर थकणं आहे. म्हणून व्यायाम हा ठराविक दिवस ठराविक वेळा करायलाच पाहिजे. आठवड्यातून पाच दिवस तरी व्यायाम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मेडिटेशन किंवा तुमचं मन शांत करण्यासाठी किंवा तुम्हाला स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही काहीतरी तुम्हाला जे आवडतं ते त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा किंवा मेडिटेशन करा किंवा योगा करा किंवा प्राणायाम करा. त्यांनी तुम्हाला रिल मेंटल रिलॅक्सेशन होईल आणि मेंटल रिलॅक्सेशन झालं म्हणजे तुम्हाला ब्लॉकेजची प्रक्रिया स्लो करता येते.
Thank you sir, thank you so much. तुम्ही आम्हाला अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि हे सगळे जे ब्लॉकेजेस तयार होतात याला टाळण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहे. I hope हा जो पॉडकास्ट बघणारे ऑडियन्स आहे ते हे सगळे गोष्ट फॉलो करतील स्वतःसाठी, त्यांच्या फॅमिली मेंबरसाठी, त्यांच्या पेरेंट्ससाठी आणि नक्कीच एक सुरक्षित हृदय भारताला आणि त्यांच्या फॅमिलीला पुढे नेण्यासाठी नक्की मदत करेल. Thank you Rahul sir for coming to V Talks and sharing Amazing information and health tips on heart. Thank you, sir. Thank you so much.